नमस्कार, मी आशिष उर्फ जानकीजीवन दत्तात्रयराव गोदमगावकर, नांदेड जिल्हा अभिवक्ता संघाच्या कार्यकारी मंडळाच्या कार्यकाल दोन हजार चोवीस ते सव्वीसच्या निवडणुकांमध्ये समता एकता पॅनल घेऊन निवडणुकीत उभा आहे. मी स्वतः अध्यक्षपदाचा उमेदवार आहे. माझ्यासोबत संजय वाकोडे पाटील हे उपाध्यक्षपदाचे उमेदवार आहेत. त्यानंतर अमोल वाघ हे सचिवपदासाठी उभे आहेत. तर सहसचिवपदासाठी ॲडव्होकेट राशीद पटेल आणि कोषाध्यक्षासाठी बादलगावकर साहेब आणि विशिष्ट सहाय्यक या पदासाठी जय ढवळे हे उभे आहेत. यांच्यासहच इतर बारा सदस्य देखील आमचे उभे आहेत. या निवडणुकांमध्ये वकिलांच्या समस्यांचा तोडगा काढण्यासाठी मी इथे उभा आहे. होणाऱ्या निवडणुकांमध्ये दिनांक बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मतदान आहे. तरी माझी सर्व मतदारांना हात जोडून विनंती आहे की वकिलांच्या हितासाठी समता एकता पॅनलच्या सर्व उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून द्यावे ही विनंती. आपला आशिष गोदमगावकर. आत्ताच सांगितल्याप्रमाणे या निवडणुकीसाठी जिल्हा व सत्र न्यायालय हे मतदार केंद्र असणार आहे. पूर्वीच्या कार्यकाळात कार्यकाळी मंडळ जे होतं त्याच्यावर काही बोलण्यापेक्षा मी फक्त एवढं सांगेल की आमचा अजेंडा असा असणार आहे की आम्ही वकिलांच्या समस्यांवरती लक्ष देणार आहोत. वकिलांच्या अनेक समस्या आहेत, त्यापैकी एक म्हणजे वकिलांचा सन्मान, वकिलांना संधी आणि वकिलांना काम. दुसरं, न्यायालयाच्या परिसरामध्ये वाहनतळाच्या ठिकाणी पार्किंगची फार मोठी समस्या आहे. नवीन वकिलांना स्टायपंडचा एक मोठा प्रश्न आहे. न्यायालयाच्या परिसरामध्ये प्रथमोपचार केंद्र.